ताकई रस्त्याचे काम अखेर सुरू, ग्रामस्थांच्या लढ्याला यश, कुणाच्या उपोषणामुळे काम सुरू झाले नाही, डॉ. सुनील पाटील यांचा टोला. कुणी उपोषण केले म्हणून ताकई रस्त्याचे काम सुरू झालेले नाही, त्यासाठी 4 वर्ष ग्रामस्थ लढा देत आहेत. 90% काम पूर्ण झाल्यानंतर उरलेले 10% काम पूर्ण करून घेण्यासाठी आम्हाला संघर्ष करावा लागल्याचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी म्हटले आहे. तांत्रिक अडचणीत अडकलेले या रस्त्याचे काम सुरू झाल्याने पाटील यांनी समाधान व्यक्त केले असून मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी दिलेला शब्द पाळल्याबद्दल त्यांचे आभार मानले आहेत. खोपोली नगरपालिकेच्या हद्दीतील ताकई रस्त्याचे काम गेली अनेक वर्ष सुरू आहे. 90% काम पूर्ण झाल्यानंतर उरलेले 10% काम वनविभागाच्या कात्रीत सापडल्याने प्रचंड खड्डे असलेल्या या रस्त्यावरून प्रवास करताना वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत असल्याने पालिकेच्या विरोधात स्थानिकांमध्ये प्रचंड संताप होता. सुरुवातीला अनेक तांत्रिक अडचणी आल्या. विजेचे पोल, झाडं, ड्रेनेजची लाईन अशा अनेक समस्यांवर मार्ग काढत 90% रस्ता पूर्ण झाला होता. उरलेले 10% रस्त्याचे डांबरीकरण केले जाणार असून बुधवारपासून पालिकेने हे काम सुरू केले आहे. कुणी उपोषण केले म्हणून ताकई रस्त्याचे काम सुरू झाले नाही, त्यासाठी 4 वर्ष ग्रामस्थ लढा देत आहेत. 90% काम पूर्ण झाल्यानंतर उरलेले 10% काम पूर्ण करून घेण्यासाठी आम्हाला संघर्ष करावा लागल्याचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी म्हटले आहे. तांत्रिक अडचणीत अडकलेले या रस्त्याचे काम सुरू झाल्याने पाटील यांनी समाधान व्यक्त केले असून मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी शब्द पाळल्याबद्दल आभार मानले आहेत.
आपल्या माध्यमातून सांगायला मला आनंद वाटेल की आपण गेले अनेक वर्ष म्हणण्यापेक्षा 4 वर्षापूर्वी आपण या रस्त्याला खऱ्या अर्थाने सुरुवात देखील केली गेली. याला लागणारा जो काही 5 कोटीचा निधी त्या ठिकाणी आला गेला आणि 5 कोटीचा निधी हा सर्वप्रथम सर्वात मोठं काम खोपोली नगरपालिकेमध्ये या ताकई रोडचं कॉन्क्रिटीकरणाचं काढलं गेलं आणि संपूर्ण तत्कालीन नगराध्यक्ष असतील, त्यावेळेसच्या आमचे उपनगराध्यक्ष, सगळे आमची बॉडी असेल, त्यावेळेस सर्वांनी एकमताने हा रस्ता मंजूर केला आणि त्याला शासनाने जवळजवळ 5 कोटी निधी या ठिकाणी दिलेला आहे. आणि संपूर्ण ह्या रस्त्याचं ज्यावेळेस भूमिपूजन झालं तर सन्माननीय आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते त्या रस्त्याचं भूमिपूजन या ठिकाणी झालं आणि रस्त्याला सुरुवात झाली. परंतु ह्या रस्ता रुंदीकरण घेतल्यामुळं आणि रस्त्याचं हा 5 कोटीचा हा निधी आल्यामुळं तो रस्ता रुंदीकरण व्हावा अशी आमची ग्रामस्थांची इच्छा होती. परंतु काही टेक्निकली अडचणी काही आल्या, काही पोल्स होते या ठिकाणी, झाडं होती आणि या झाडं तोडण्यासाठी वेळ गेला, काही पोल हटवण्यासाठी वेळ गेला आणि 1-2 वर्ष त्याच्यामध्ये निघून गेल्यानंतर काही अडचणी अशा निर्माण झाल्या की याचं ड्रेनेजसाठी जो लागणाऱ्या पाईप लाईन जी होती ती टाकली गेली नव्हती. ती आत्ता 2च दिवसापूर्वी त्या पाईपलाईनचं काम ड्रेनेजचा हा पूर्ण झालेला आहे. आणि हा ड्रेनेजचा पाईपलाईनचं काम पूर्ण झाल्यानंतर आज या ठिकाणी तत्काल आम्ही शिवना त्यांनी शब्द दिला होता मुख्याधिकारी यांनी आणि तो शब्द मुख्याधिकाऱ्यांनी आज तो पूर्ण केलेला आहे. जसं आम्हाला त्यांनी बोललेला शब्द दिला का जेव्हा हा ड्रेनेजच्या मोऱ्यांचं काम होईल तर तत्काल आपण या रोडचं काम सुरू करू आणि त्यांनी तो रोडचं काम सुरू केलेलं आहे. मनापासून मी आत्ता जे नवीन आलेले CO माननीय डॉक्टर पंकज पाटील यांना मनापासून धन्यवाद देतो की पंकज पाटलांनी या ठिकाणी 2-3 महिन्यापासून, म्हणजे हा काही 2-4 दिवसाआधी काय कोणी उपोषणाला बसला म्हणून काय हा रस्त्याला ही सुरुवात झालेली नाही. गेली 4 वर्ष आम्ही ह्या रस्त्यासाठी भांडतोय. आमचे ग्रामस्थ असतील, स्थानिक नेत्यांना आम्ही या ठिकाणी त्याला लढाई आम्ही केलेली आहे. या ठिकाणी हा रस्ता मंजूर झाल्यानंतर गेल्या 4 वर्षामध्ये आला किती सातत्याने आम्ही पाठपुरावा, झाडं तोडण्यासाठी असेल, वन खात्याची परवानगी असेल, त्याच्यानंतर साईडचे MSBचे पोल्स असतील आणि इतरही इंडस्ट्रीजच्या ज्या लाईन होत्या इलेक्ट्रिसिटीच्या, त्या काढण्यासाठी विलंब लागला.
Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.